अल्पसंख्याक असल्यामुळं तुम्ही आम्हाला टार्गेट करायचा प्रयत्न करताय का? आम्ही काही सत्तेमध्ये यायचंच नाही का? आणि तालुक्यात एवढी गावं आहेत, एक गाव जर तुम्हाला धनगर समाजाकडे असेल सत्ता, तर तुमचं काय वांग दुखलं? कारण यांनी याच्या राजकारणामध्ये याची एंट्री नाही, यांनी कोणती ग्रामपंचायत लढवेल नाही, यांनी कोणतीच निवडणूक लढवेल नाही. आणि आतापर्यंत मी जसा पाहतो तसा तो फक्त वाळू चोर होता.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. काही दिवसांपासून साकूर पठार भागात आपण जयराम ढेरंगे यांची मुलाखत काही दिवसांपूर्वी घेतली होती आणि त्याबाबत मोठ्या प्रमाणात त्यांनी धनगर समाजावर काही टीका केली होती आणि या टीकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सोशल माध्यम असतील त्यांच्यावर माध्यमांवर टीका जयराम ढेरंगे यांच्यावर झाली आणि धनगर समाजाचे नेते जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला भेटले. त्याचबरोबर नेत्यांबरोबर कार्यकर्ते देखील या ठिकाणी त्यांनी देखील बंड पुकारले. त्याचप्रमाणे आज भाजपचे वरिष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर आणि बुवाजी पाटील खेमनर हे आज आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहे. याच विषयावर त्यांना चर्चा करायची आहे का जयराम ढेरंगे यांचे काही शब्द समाजाला खटकलेले आहेत. त्यांनी राजकीय त्यांचा वाद होता तर तो घरातच मिटवायचा होता, त्यांच्या घरातच अंतर्गत वाद आहे तो तिथंच मिटवायचा होता, समाजाला मध्ये घ्यायचं नव्हतं असं यांचं म्हणणं आहे. आपण थेट जाऊया, बुवाजी पाटील खेमनर आहेत ते आपल्याशी चर्चा करणार आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय विषय आहे? तुम्हाला जयराम ढेरंगेंचं वक्तव्य माहीत असेल, तुम्ही ती मुलाखत बघितलेली आहे, काय वाटतं, काय वाटतं?
ती मुलाखत मी संपूर्ण वाचलेली आहे, संपूर्ण पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये जयराम ढेरंगेंनी धनगर समाजाबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत त्या शब्दांचा मी सर्वप्रथम निषेध करतो. खरं तर त्यांनी असे शब्द वापरायला नाही पाहिजे.
बरोबर.
त्यांचा वाद होता तो त्यांच्या पक्षांतर्गत होता. त्यांनी त्यांचं नाव घेऊन त्यांना बोलले असते तर आम्हाला काही त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नव्हतं, परंतु त्यांनी समाजाबद्दल जे बोलले, मग आम्ही असं समजायचं का का तुम्हाला तुमची काय खतखत आहे ती घराणेशाहीवर आहे. मग तुम्ही घराणेशाहीवर बोलत असताना सर्वप्रथम तुमच्या नेत्याच्या घराणेशाहीवर बोला. तुम्ही जसे बोलले का नाही का बाजीराव तीर्थरूप बाजीराव पाटील, त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा आला अशोक पाटील, त्यांच्यानंतर हा आला इंद्रजित पाटील, म्हणजे ही कोणतं झालं घराणेशाही. हनुमंता पाटील, हनुमंत पाटलाच्या नंतर शंकर पाटील, शंकर पाटलाच्या नंतर त्यांचा मुलगा आला. तुम्ही ही घराणेशाही बरोबर सांगितली का नाही? मग तुमच्या नेत्याची संगमनेरची घराणेशाही तुम्ही सांगा ना.
भाऊसाहेब थोरात होते पहिले राजकारणामध्ये, त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात आले.
बरोबर. अगदी.
बाळासाहेब थोरातानंतर त्यांचा भाऊ आला, चुलत भाऊ इंद्रजित पाटील. त्याच्यानंतर त्यांचे मेवणे आले सुधीर तांबे.
हा हा
त्याच्यानंतर त्यांची बहीण आली.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांचा भाचा आला, दुसरा लहाना भाचा आला.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यानंतर त्यांच्या दोन मुली आल्या, त्याच्यानंतर त्यांचे जावई आले, त्याच्यानंतर त्यांच्या माम्या सुद्धा आल्या.
हम्म, हम्म, हम्म.
मग ह्या घराणेशाहीवर तुम्ही बोला ना.
बरोबर.
मग आम्ही कुठंतरी अल्पसंख्याक असल्यामुळं तुम्ही आम्हाला टार्गेट करायचा प्रयत्न करताय का?
हम्म, हम्म.
आम्ही काही सत्तेमध्ये यायचंच नाही का? आणि तालुक्यात एवढी गावं आहेत, एक गाव जर तुम्हाला धनगर समाजाकडे असेल सत्ता, तर तुमचं काय वांग दुखलं? तुमचं दुखायचे काय कारण? तुमच्याकडे एवढ्या सत्ता आहे संगमनेर तालुक्यामध्ये, एवढ्या सत्ता संस्था तुमच्या ताब्यात आहेत, एवढे बी पदाधिकारी तुमची मराठा समाजाची आहेत, आणि मग एक धनगर समाजाला एखादं गाव जर दिलं तर तुमचं दुखायचं काय कारण आहे हो?
बरोबर.
आणि तुम्ही धनगर समाजाबद्दल असं बोलायचं काय कारण? आम्ही इतक्या वेळा याच्यामध्ये उभं राहिलो, एवढ्या निवडणुका लढवल्या. हा कोण तुम्ही म्हणता जयराम का फैराम, माहिती नाही आम्हाला. हा पहिला याचा धंदा काय हो? आणि हा कधी राजकारण करीतो? आम्ही आमच्या आयुष्यामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका लढवल्या, आम्ही सोसायटीच्या निवडणुका लढवल्या, आम्ही पंचायत समितीच्या निवडणुका लढवल्या. निवडणूक लढवत असताना मी पंचायत समितीच्या निवडणुकीला पिंपळगाव देपागणात उभा होतो. आमची गाव आहे धनगर समाजाची, मांडवा आणि शिंदोडी, दोन्ही धनगर समाजाची गावं असताना त्या ठिकाणी मी त्या गाणं माग आहे, तिथं पूर्ण धनगर समाज असताना तिथं जर जातीवाद झाला असता तर तिथं मी पुढं पाहिजे होतो.
बरोबर. जातीवाद झाला. तिथं जातीवाद झाला.
परंतु त्याच नेत्याच्या गावामध्ये खंडरायवाडी, पिंपळगाव देपा आणि मोदळवाडी या गावामध्ये एक कलमी मी मागे.
अच्छा.
म्हणजे हे जातीवाद यांच्या नेत्यांपासून करतात.
बरोबर.
हे फक्त आता हे बोलायला लागले, हा फक्त एक हे. आणि माझा स्पष्ट आरोप आहे, हा स्वतः बोलत नाही. यांच्याकडं आता कुठं एखाद्या धनगर समाजाला कुठंतरी अस्तित्व निर्माण होण्याची वेळ आली ना, तर त्यांच्या नेत्यांनीच त्याला बोलायला लावलंय.
अच्छा.
हा काय स्वतःहून बोलत नाही, त्यांनी याच्या पाठीमागचा धनी दुसराच बोलावता धनी कोणीतरी, आणि तो त्यांचा नेताच असायला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
म्हणजे आपलं स्पष्ट मत आहे का बाळासाहेब थोरातांनी त्यांना बोलायला लावलं?
100%. तसं तो बोलूच शकत नाही, कारण यांनी याच्या राजकारणामध्ये याची एंट्री नाही, यांनी कोणती ग्रामपंचायत लढवेल नाही, यांनी कोणतीच निवडणूक लढवेल नाही. आणि आतापर्यंत मी जसा पाहतो तसा तो फक्त वाळू चोर होता.
अच्छा.
वाळू व्हायचा बाळासाहेब महसूल मंत्री असताना त्यांनी वाळू चोर वाहता वाहता त्यांनी राजकारण कधी आला आणि राजकारण तो म्हणतो मी पूर्ण साखूर पठार भागात फिरलो, कधी फिरला मला काही कळालं नाही. आणि तो डायरेक्ट म्हणजे एवढं समाजाबद्दल बोलायला लागला आमच्या त्यांच्यात अंतर्गत काँग्रेसमध्ये त्यांचा वाद आहे, त्यांनी त्यांचा पाहायचा.
त्यांनी त्यांच्या घरात बसायचं. त्यांनी तुम्ही प्रेसवर येऊन आमच्या समाजाबद्दल बोलण्यास तुम्हाला कोणी अधिकार दिला?
नाही, असं तर नाही ना की जिल्हा परिषदेच्या निवडणुका समोर आलेल्या आहेत आणि बहुतेक ही जागा OBC किंवा खुला प्रवर्गासाठी जाऊ शकते, तर जातीवाद करून मतं पांगवण्याचा किंवा फिरवण्याचा डावपेच असं काय वाटतंय?
हो, 100% यांना धनगर समाजाच्या माणसाला उमेदवारी, ओबीसीला उमेदवारी मिळाली नाही पाहिजे याच्यासाठी जाणीवपूर्वक केलेली ही खेळी, ही प्याद आहे, हे पुढे केलेले, बाकी दुसरं काहीच नाही. यांना म्हणजे यांचा काँग्रेस पक्ष हा कसा जातीवाद करतो यातून हे सिद्ध होतं. हा तालुक्यातून जातीवाद चालू आहे, असंच चालू आहे. इतर समाजाला काही प्रतिनिधित्व द्यायचंच नाही. हे वरपासून खालपर्यंत ते आता आता लोकांच्या लक्षात यायला लागलं. आमच्या लई दिवसाचं लक्षात आहे की हे असं जातीवाद करतात.
त्यांच्या संपूर्ण मुलाखतीमध्ये, ती मुलाखत मीच घेतली, त्या संपूर्ण मुलाखतीमध्ये त्यांचा रोख जो होता तो डायरेक्टर इंद्रजित पाटील खेमनर यांच्यावर होता. म्हणजे त्यांच्याबाबत गावाचं त्यांच्याकडंच नियोजन दिलं असं त्यांचं म्हणणं आहे. शंकर पाटील खेमनर हे अलिप्त आहे, त्यांच्या पक्षी वाद आहे, परंतु अंतर्गत वाद आहे. परंतु त्यांनी डायरेक्ट इंद्रजित, तुम्ही समर्थन करणार इंद्रजित पाटलांचं?
त्यांच्या पक्षातला प्रश्न आहे ना. इंद्रजित पाटलांचं समर्थन करण्याचा काही संबंध नाही आणि तो जो बोलला त्याचंही समर्थन करण्याचा काही प्रश्न नाही. तो त्यांचा पक्षातला वाद आहे, तो त्यांनी त्यांच्या पक्षात घरात सोडवावा. परंतु आमच्या समाजाबद्दल बोलायचा कोणताही नैतिक अधिकार त्याला नाही, कारण तो त्या लेवलचा माणूस नाही. तो वाळू चोर, तो त्याला तो राजकारणामध्ये त्याला गंध नाही आणि तो आमच्या समाजाबद्दल अपशब्द बोलतो, त्याला कोणी अधिकार दिला?
हाच विषय आहे की मुलाखत प्रसारित झाली आणि त्याच्यानंतर एक काही 12 तासाच्या आत त्यांनी माफीनामा पण दिला.
नाही, ते माफी मागण्याला काय अर्थ आहे? नंतर काहीतरी कोणीतरी सांगितलं असेल, मग त्याच्याबद्दल समाजात जो मेसेज जायचा तो त्यांनी बरोबर दिला का धनगर समाजाचे वर्चस्व या साकूर गटामध्ये निर्माण झाले नाही पाहिजे, हा मेसेज त्यांनी बरोबर दिला. आणि आता फक्त काय म्हणायचं, वरून तोंडाने बोलायचं आणि खाली पाय तोडवायचे, ही पद्धत आहे त्याची.
धनगर समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झाले, त्यांनी अनेक ठिकाणी बंड करण्याचं ठरवलंय, काही सोशल माध्यमातून मेसेज फिरतायत, तर आपण कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल?
नाही, कार्यकर्त्यांना हाच राजकीय याच्यामध्ये राजकीय कोणत्याही पक्षाची राजकीय भूमिका काय आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. फक्त जातीवर बोलल्यामुळं आम्ही त्याबद्दल त्याची जाहीर त्याची हे करतो, निषेध करतो.
नाही, कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल शांतता शांत राहण्याचा?
नाही, कार्यकर्त्यांनी शांत राहायला पाहिजे. शांततेने काय होईल ना ते वरिष्ठ नेत्यांना सांगून त्यांची आणि आपल्या मनात आपण समाजाबद्दल आपल्या मनात काय आहे हे इतरांना दाखवण्यापेक्षा यांनी काय केले, हा कसा जातीवाद पसरवतात, हे काँग्रेस पक्षातील लोक कसा जातीवाद पसरवतात हे आता ओपन झालेलं आहे. इतक्या दिवस ते गुहीत होतं, परंतु आता ओपन झालेलं आहे. याच्यावर कार्यकर्त्यांनी विचार करावा.
त्यांनी असं बी म्हणलं, जिल्हा परिषदेच्या सदस्या ज्यावर राहिलेल्या आहेत त्या मराठा समाजाच्याच होत्या, त्यांच्यावर देखील टीका केली. काय वाटतंय की दोन दोन तीन तीन बंगले बांधले असं काही ते बोलले?
नाही नाही, एखादी भगिनी जर राजकारणात येत असेल आणि राजकारणात येऊन ती जर उन्नती करीत असेल आणि तिनं जर काही थोडी प्रगती केली तर हे न म्हणजे हे मला तर न समजणार कोड आहे. एखाद्या भगिनीनं थोडं पुढं येऊन जर दोन पावलं टाकले आणि भगिनीबद्दल असं बोलणं म्हणजे नीचपणाचं लक्षण आहे.
हे होते बुवाजी पाटील खेमनर, भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत साकूर पठार भागातून आणि धनगर समाजाचेही नेते आहेत. त्यांनी आपली रोखठोक भूमिका या ठिकाणी मांडली. त्यांनी कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं आहे, धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे की शांतता पाळा असं सांगितलेलं आहे. Rajsatta News साठी मी Sahadev Jadhav, Sakur.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.